नमस्कार मंडळी, kokancha Bantya YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चला व्हाळात आमच्या कुर्ले पकडू. खाली गेले आहेत पप्पानी, तुमका दाखवतोय व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. खाली इलय मी आता पाटणा इलय, तुमका झूम करून दाखवते कुर्ली. ही बघा, जा पकड जा, हा पकडता.
बॅटरी मारतोय.
धरलान दाखव रे की मी येवच्या आधी पकडला नाही त्यांनी मग ह्याच्यात होत. खाली गेले होता. खय खय गेला होतास?
होय, खालीच होता. खालीच होता. होय, आता परत जाता कुर्ले धरू का?
मी चालला व्हाळांवरती आव, बघूया काय भेटता काय. मी येवच्या आधी मी मॉप कुर्ले धरला नाही, मी पाटणा येले जरा वाडीर गेले होते केस कापू.
हळू चालू.
दगडात खाली कुर्ली.
ही बघ, ही बघ.
दगडात गेली. पाणी उचा होय. तीन कुर्ले होते.
ही बघ एकदा दिसता आता.
खय गेली, खय गेली? एक बेळात गेली या. ही बघा दिसता, दाखव रे, दाखव, ते दिसता ते.
दिसता ही का? ही का?
ही बघ.
ही बघ.
खाली या, झाली बेळात गेली. वाळे शेंगटी बॅटरी दीपाकडे चालली वर वर. तर नको आधी. पाणी आहे उचा. एक कुर्ली या का आता मी पकडता. चालली आहे खाली खाली आहे. धरती का? धरता पप्पा.
आता वर करून दाखव उचलून तसाच.
ढेंगे बघ. दाखव. हो, त्याच्यात पण कुर्लेच भेटले. आधी इले होतं तर.
ती मारला आणि ती बोमेल्या.
पाटणा इला.
हे केला.
का याच्या आतमध्ये लपलेली आहे. खय गेली? खाली चालली आहे, खाली. पकड.
काढला.
पकड.
पकड.
धरला.
चावला, चावली, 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 चावली.
चावली ते का? खय गेली?
कशी काय ती राणी ती?
उलटी धरलं.
उलटी धरलं असते का?
उलटी धरलंय.
मोजा आणलं फाटलेलो.
मौजा.
उलटी हा?
चावली आता.
मौजा चावता.
मोजा चावली.
चालला होता घरी, भेटले सात आठ तरी होत.
काय जास्त.
बघूया, घरी जाऊन तुमका दाखवते किती भेटले ते.
आम्ही दहा एक धरला होता.
हे अगोदर इले, मी जरा पाटणा इले. घरी जाऊन तुमका दाखवते बघा. घरी इला वत्ता पाणी हा. एवढे भेटले, अजून होत आतमध्ये. बाहेर गेले. सगळे बाहेर पळाले. बारका घमेल घेतलं. अरे अरे अरे, धर ती का. सगळे पळाले. घेतला ना गमेल बारका. दाखव.
काढला?
याच्या हातात हा.
हे काढला?
हा, ते काढतात.
एवढे होत, दहा एक तरी भेटले, बास झाले.
ते आमची गौरी येते.
तर व्हिडिओचा शेवट हेच करूया. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नको. धन्यवाद.